माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यालयात वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे यांचा सोमवारी वाढदिवस होता. या निमित्तानं त्यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी शुभेच्छांचा वर्षाव केला. दमाणीनगर येथील त्यांच्या कार्यालयात माऊली झांबरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी बांधकाम क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं माऊली झांबरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी कपिल कुचन, दिनेश शिंदे, मनोज जगताप यांची उपस्थिती होती. दरम्यान वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाला अश्विनी झांबरे, दीपक झांबरे, साक्षी कांबळे, सोमेश्वर स्वामी, राधा वेद पाठक, सूरज अलकुंटे, सोमनाथ कंदीकटला, शिवपुत्र मेरूरकर, संदीप झांबरे, शिव बिराजदार, नंदू लांडगे आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.